बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्यावर कितीही आरोप केले किंवा तुमची टिंगल टवाळकी करून मजा उडवली तरी त्या याला टिंगल टवाळीला व तुमच्यावर होणाऱ्या आरोपाला घाबरून न जाता तुमचं कार्य सोडू नका, नसता तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात सुद्धा अपयश शकता. बांधवांनो, उदाहरणार्थ संदा आणि बंदा हे एका गावातील व एकाच वर्गातील दोन मित्र होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण सोबत झालं आणि विशेष म्हणजे ते दोघे एकाच गावचे होते. परंतु या दोघांनाही शासकीय नोकरी न लाग शासकीय नोकरी लागली नाही, म्हणून काही लोक यांची टिंगलटवाळी, मौज मजा टिंगलटवाळी करू लागले. ते असेच येते, तसंच येतं, असंच आहे, यांचं टिंगलटवाळी करायचे. परंतु हे भरपूर हुशार होते, परंतु याची आर्थिक परिस्थिती यांची बरोबर असल्यामुळं हे नोकरी लागली नाही. तर यांनी असं ठरवलं की आपण शहरात जाऊया आणि उच्च दर्जाचं शिक्षण घेऊया आणि मोठ्या पदावर जाऊया. म्हणून हे एका ठिकाणी एका शहरात गेले आणि तिथे जॉब करू लागले. त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करता करता यांनी दोघांनीही नाव कमावलं आणि नाव कमावलं. जे लोक यांची टिंगलटवाळी करत होते व मौज मजा कर यांची टिंगलटवाळी करत होते व निंदा करत होते, यांना काही लोक यांनी यांना काहींनी पोरीसुद्धा दिल्या नाही, कारण हे सुशिक्षित बेकार आहेत, असं आहेत, हे सुशिक्षित बेकार आहेत, यांनी हे काहीच करत नाहीत, म्हणून यांना त्याच्या घरच्यांनी यांना मुली दिल्या नाहीत. परंतु एक दिवस असा आला की ज्या कंपनीमध्ये ज्यांनी मुली दिल्या त्या कंपनीमध्ये ते फक्त ज्याला मुलगी मुली मुलगा ज्या ज्या ज्याला मुली दिल्या तो मुलगा मात्र यांच्याच नोकर यांच्याच कंपनीमध्ये कामाला होता. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की मला सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच की कोणाचीही कोणालाही कमी समजू नये जीवनात. माणसानं कोणालाच त्याच्या जीवनात कमी समजू नये, कारण गुणी ज्ञानी बुद्धिमान माणसं असतात आणि ते सुद्धा त्यांच्या जीवनात चांगल्या बुद्धीने प्रगती करत असतात. म्हणून कोणालाही जीवनात कमी समजू नका, नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं सांगा बंधू, धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.